हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेलं कारलं. कारलं कडू असल्यामुळे बऱ्याच जणांना आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर कारलं केलं तर ते अजिबात कडू होत नाही. सर्वजण आवडीने खातील आणि जे खात नसेल तर खायला सुरुवात करतील, इतकं छान कारलं तयार होतं. कारलं कडू होऊ नये त्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला मी पाव किलो कारले घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले. आता आपण ते कट करून घेऊ. त्यासाठी मी कारल्याचा दोन्ही बाजूचा भाग थोडा थोडा कट करून घ्यायचा व आतमधून उभी अशी चीर पाडून घ्यायची. असेच मी सर्व कारले कट करून घेते. इथे मी सुरीने कट करते, तुम्ही इथे विळीचा वापर केला तरी चालेल. सर्व कारले माझे कट करून झाले. आता कारल्याच्या आतमध्ये आपल्याला थोडं थोडं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यामुळे आपलं कारलं कडू होत नाही. सर्व कारल्यांमध्ये मी मीठ टाकून घेते. सर्व कारल्यांमध्ये मीठ भरून झालं आहे. ते आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊ. त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी जास्त टाकायचं नाही, पूर्ण कारले फक्त पाण्यामध्ये बुडतील इतपत पाणी टाकायचं आणि झाकण लावून एकच शिट्टी आपण कुकरला काढून घ्यायची. आपल्याला पूर्णपणे कारलं शिजवायचं नाही, फक्त 80% कारलं शिजवून घ्यायचं आहे. एका शिट्टीमध्ये एकदम परफेक्ट असं कारलं शिजलं जातं. एक शिट्टी झाली आहे, एकदम व्यवस्थित असं कारलं शिजलं गेलं आहे. तुम्ही बघू शकता, जसं पाहिजे होतं त्या प्रमाणामध्ये कारलं शिजलं गेलं आहे. यापेक्षा जास्त कारलं शिजवायचं नाही, नाहीतर आपल्या कारल्याचा जास्त गाळ होतो. ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि ते थोडेसे थंड होऊ द्यायचं. एक 5 ते 7 मिनटामध्ये पूर्णपणे कारले थंड झाले. त्यामधल्या आता बिया पूर्णपणे काढून घ्यायच्या. बिया काढताना एकदम अलगद हाताने काढायच्या. मी सर्व कारल्यांच्या बिया काढून घेते. सर्व बिया काढून झाल्या. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि त्यामध्ये 2 चमचे खोबरं टाकून घ्यायचं. मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बारीक असं करून झालं आहे. आता आपण कारल्यासाठी मसाला करून घेऊ. त्यासाठी मी 1 वाटी शेंगदाणे घेतले होते, ते चांगले भाजून घेतले व त्याची साल काढून मिक्सरला जाडसर असं दळून घेतलं. शेंगदाण्याचा कूट आता एका प्लेटमध्ये टाकून घ्यायचा. जेवढा कूट पाहिजे तेवढा टाकून घ्यायचा. त्यामध्ये 1 चमचा डाळीचं पीठ टाकायचं.
जे मिक्सरला आपण खोबरं, अद्रक, लसूण बारीक करून घेतलं ते टाकून घ्यायचं. 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायची, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. आता 2 चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या तिखट कमी तिखट आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये 1 चमचा काळा मसाला टाकून घ्यायचा आणि थोडासा गूळ टाकून घ्यायचा. गुळाऐवजी तुम्ही साखर टाकली तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकताना थोडंसं कमीच टाकायचं. त्यामध्ये आता आपण अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. लिंबामुळे आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते. चांगला असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला पाण्याचा किंवा तेलाचा वापर न करता चांगला असं मिक्स करायचं आणि जास्तच कोरडं वाटलं तर त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं किंवा थोडंसं पाणी टाकून चांगला मसाला तयार करायचा. मला मसाला थोडा कोरडा वाटतोय, त्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतलं आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं. आपला कारल्यांसाठी मसाला तयार झालेला आहे. तो आता आपण कारल्यांमध्ये भरून घेऊ. कारल्यांच्यामध्ये एकदम थोडा थोडा मसाला टाकून एकदम पॅक असा भरून घ्यायचं. असंच मी सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून घेते. सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून झाला आहे. आता आपण भाजी करून घेऊ. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये ते भरलेले कारले टाकून घ्यायचे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आता एकदम थोडं असं पाणी टाकून घ्यायचं, कारण आपल्याला कारल्याला ग्रेव्ही करायची नाही, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी टाकायचं. जर तुम्हाला कारल्याला ग्रेव्ही करायची असेल तर अशा वेळेस तुम्ही पाणी थोडं जास्त टाकू शकता. त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आणि एक 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि 2-1 मिनिटानंतर झाकण काढून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि परत झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं.
10 मिनटं झाले, एकदम छान असं आपलं कारलं शिजलं गेलेलं आहे. एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. एकदम छान असं सुकं भरलेलं कारलं तयार झालेलं आहे. एकदा नक्की ट्राय करा व कसं झालं कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.